नमस्कार. सूर्यनमस्कार हा आपल्या शरीरासाठी एक सुंदर आणि परिपूर्ण व्यायाम प्रकार आहे. पण बऱ्याच लोकांना उठताना बसताना त्रास होतो, गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास असतो, तर काहींना वजन, वय जास्त असल्यामुळे पुरेशी हालचाल करता येत नाही आणि त्यामुळे या लोकांना सूर्यनमस्कार घालता येत नाहीत. म्हणूनच आज आपण चेअर सूर्यनमस्कार कसे घालायचे हे बघणार आहोत. चेअर सूर्यनमस्कार म्हणजे सूर्यनमस्काराची अशी पद्धत जी आपण खुर्चीवर बसून सुद्धा करू शकतो. हे सूर्यनमस्कार श्वासांसोबत तसेच 12 काउंटमध्ये कसे करायचे हे आज आपण शिकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या Yogamarathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. सुरुवातीला खुर्चीवर व्यवस्थितपणे सरळ बसून घ्यायचं. चेअर सूर्यनमस्कार करताना आपल्याला दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. पहिलं म्हणजे आपल्या पाठीचा कणा एकदम सरळ असावा, म्हणजे आपल्याला आराम खुर्ची वापरायची नाहीये. तुम्ही साधी खुर्ची वापरू शकता, टेबल वापरू शकता किंवा बेडवर बसून सुद्धा हे सूर्यनमस्कार करू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे हे सूर्यनमस्कार करताना तुमच्या पायाचा तळवा पूर्णतः जमिनीला टेकलेला असावा. जर पूर्ण जमिनीला टेकत नसेल तर तुम्ही पायांखाली एखादं छोटंसं स्टूल घेऊ शकता किंवा खुर्चीच्या थोडंसं पुढे येऊन बसू शकता, जेणेकरून पूर्ण पाय जमिनीला टेकेल. चला तर मग सुरुवात करूया. डोळे बंद करायचे आहेत आणि आपलं पूर्ण लक्ष आपल्या शरीरावर आणायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण श्वासांसोबत सूर्यनमस्कार कसे करायचे हे बघूया. श्वास घेत दोन्ही हात वर नमस्कार मुद्रेत, श्वास सोडत छातीच्या समोर, श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि हलकं बॅक बेंडिंग करायचंय, हात मागे छान स्ट्रेच करायचे. श्वास सोडत आपल्याला पुढे बेंड व्हायचंय आणि दोन्ही हातांना दोन्ही पायांच्या साईडला टेकवायचा प्रयत्न करायचाय. टेकत नसतील तरी काही प्रॉब्लेम नाही, जेवढं शक्य तेवढं खाली यायचा प्रयत्न करायचा. श्वास घेत सरळ उठून बसायचंय, श्वास सोडायचंय. श्वास घेत उजव्या पायाला वर आणायचंय, दोन्ही हातांचे बोट एकमेकात इंटरलॉक करून पायाला पोटावर दाबायचंय आणि त्याच वेळी मान वर करायची आहे. श्वास सोडत मान खाली करायची आणि कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचे. श्वास घ्यायचे, श्वास सोडत उजवा पाय खाली.
श्वास घेत उजवा पाय गुडघ्यातून सरळ करायचा प्रयत्न करायचा. पूर्णतः पाय सरळ करायचा आपल्याला. श्वास सोडत पाय खाली, श्वास घ्यायचाय. श्वास सोडत आपल्याला पुढे बेंड व्हायचंय आणि परत दोन्ही हात दोन्ही पायांच्या साईडला ठेवायचा प्रयत्न करायचा. श्वास घेत सरळ उठून बसायचंय. दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग. हात मागे छान स्ट्रेच करा. श्वास सोडत दोन्ही हात नमस्कार मुद्रेत छातीच्या समोर. आता उजव्या पायाने सूर्यनमस्कार केलाय, आता डाव्या पायाने करूया आणि हे सूर्यनमस्कार 12 काउंटमध्ये कसे करायचे हे बघूया. 1ला दोन्ही हात नमस्कार मुद्रेत असतील. 2ला दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग. 3ला आपल्याला पुढे बेंड व्हायचंय आणि दोन्ही हात दोन्ही पायांच्या साईडला ठेवायचा प्रयत्न करायचाय. 4ला आपल्याला सरळ उठून बसायचंय. 5ला डावा पाय वर आणायचंय आणि मान वर करायची. 6ला कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा, मान खाली. 7ला पाय खाली करायचे. 8ला डावा पाय गुडघ्यातून अगदी सरळ करायचा प्रयत्न करायचा, पायाचा पंजा ऍक्टिव्ह. 9ला पाय परत खाली करायचे. 10ला आपल्याला पुढे बेंड व्हायचंय आणि दोन्ही हात दोन्ही पायांच्या साईडला ठेवायचा प्रयत्न करायचाय. 11ला दोन्ही हात कानाच्या रेषेत सरळ उठून बसायचे आणि बॅक बेंडिंग, दोन्ही हात मागे छान स्ट्रेच करा. 12ला दोन्ही हात नमस्कार मुद्रेत छातीच्या समोर. आता आपण उजव्या पायाने एकदा आणि डाव्या पायाने एकदा असे सूर्यनमस्कार केले, म्हणजे सूर्यनमस्काराचा एक सेट पूर्ण केला. असं तुम्ही तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार सेटची संख्या ठरवू शकता. सुरुवात अगदी एक सेटने करा आणि हळूहळू संख्या वाढवत न्या, पण रोज अगदी नियमितपणे हे सूर्यनमस्कार करा, जेणेकरून खुर्चीवर बसून सुद्धा तुमच्या शरीराची छान हालचाल होईल, शरीर सक्रिय राहील, शरीरातील रक्ताभिसरण सुधारेल, तुमचा श्वास सुधारून फुफ्फुसाची क्षमता वाढेल, मन शांत होऊन दिवसभर तुम्हाला छान फ्रेश एनर्जेटिक वाटेल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या जवळच्या लोकांसोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.